nagpur जिल्ह्यातील कामठीतील लाईफलाईन हॉस्पिटलच्या संचालकाच्या घरी झालेल्या चोरी प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला पोलिसांनी अटक केली आहे. चौघांनी घरातून दागिन्यांसह 14.5 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. nagpurातल्या नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीतील कळमना मार्गावरील मरारटोली परिसरात लाईफलाईन हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर तमीम हाजीर मुख्तार अहमद हे तिसऱ्या माळ्यावर राहतात. त्यांच्या घरी घरफोडी झाली होती. या घरफोडीतील मास्टरमाइंड अक्रम उर्फ दादा जमील अख्तर अन्सारी याला कामठी पोलिसांनी अटक केली आहे. त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 25 मे रोजी चोरीची ही घटना घडली होती. तर अक्रम यानं 4 साथीदारांसोबत मिळून चोरीची ही घटना घडवून आणली होती. चोरट्यांनी बेडरूममधील 13,44,000 रुपयांची रोकड चोरून नेली होती. त्यानंतर चोरी करून पळताना हे चोरटे रुग्णालयाच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाले होते. या CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपास करत मुख्य सूत्रधाराला अटक केली आहे, तर त्याच्या साथीदारांचा शोध सुरू आहे.
काही त्यातले 4 आरोपी, एकूण 4 आरोपी आपण अटक केले होते. 4 आरोपी कडून आपण 1,98,000 ही रक्कम नगद ही रक्कम जप्त केली होती. परंतु याच्यातील मुख्य आरोपी अक्रम दादा हा फरार होता. हा जवळपास भरपूर दिवस फरार होता, परंतु पोलिसांनी त्याला 9 तारखेला सकाळी अटक करण्यात आली आणि त्याचा 4 दिवसाचा रिमांड घेण्यात आला होता.